आपल्या जन्मकुंडलीत जर धनयोग दिसत असेल तर तो तुमच्या जीवनात धन, संपत्ती, सुख आणि यश घेऊन येतो. पण फक्त धनयोग असणं पुरेसं नसतं. त्याचा योग्य परिणाम मिळवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं असतं. चला तर मग जाणून घेऊया धनयोग असलेल्या व्यक्तींनी कोणत्या पंधरा गोष्टी लक्षात ठेवाव्यात. धनयोग असताना लक्षात ठेवायच्या पंधरा गोष्टी. अहंकार टाळा. धन आल्यावर गर्व नको. विनम्रता ठेवा. दान करणे आवश्यक. मिळालेले धन काही अंश दान केल्याने योग अधिक प्रभावी राहतो. गुरुचा आदर ठेवा. गुरुग्रह शुभ असेल तर धनयोग अधिक फळ देतो. शनीची कृपा टिकवा. शनी दंड देऊ नये म्हणून प्रामाणिक राहा. धन अडवू नका. पैसा थांबवू नका. योग्य प्रवाहात वापरा. कुटुंबाचा सन्मान करा. धन टिकवण्यासाठी कौटुंबिक एकता आवश्यक आहे. व्यवहारात सावध राहा. चुकीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा. मंगळ दोष तपासा. काही वेळा धनयोगावर मंगळाचा दुष्प्रभाव येतो. गुरुवार आणि शुक्रवार पूजन. लक्ष्मी आणि गुरुग्रहासाठी हे दिवस शुभ. कर्ज टाळा. शक्यतो कर्ज घेऊ नका. ते धनयोग कमकुवत करतं. स्वच्छता ठेवा. घर आणि देवघर स्वच्छ ठेवणे लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे. सोनं चांदी जपून वापरा. अतिउपभोगाने योग कमी होतो. सत्कर्म करा. चांगले कर्म धन टिकवून ठेवतात. अशुभ ग्रहाची शांती करा. राहू केतू शांती आवश्यक आहे. आर्थिक निर्णयात संयम ठेवा. उतावळेपणाने घेतलेले निर्णय धनहानी घडवू शकतात. धनयोग असला तरी ग्रहांची दशा, महादशा आणि अंतर्दशा यावरही परिणाम अवलंबून असतो. म्हणून प्रत्येक वर्षी कुंडलीचा अभ्यास करून उपाय आणि पूजन केल्यास धनयोग स्थिर राहतो. जर तुम्हालाही तुमच्या कुंडलीत धनयोग असल्याचं वाटत असेल तर या गोष्टी जरूर पाळा. आणि अशा आणखी ज्योतिष आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. श्री स्वामी समर्थ.